मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या अनधिकृत डान्सबार व अवैध धंदे यांच्यावर कारवाई करण्याच्या आदेशाच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यात कारवाई सुरू करण्यात आली असून ulhasngar महापालिकेने सुद्धा डान्सबारवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. ulhasnagarमध्ये एंजल आणि ॲपल या दोन डान्सबारवर कारवाई करण्यात आली आहे. ulhasngar कॅम्प 4मधील श्री राम चौक परिसरात सदरची कारवाई करण्यात आली आहे. ulhasngar महानगरपालिकेने पोलीस बंदोबस्तात सदरची कारवाई केली आहे. यावेळी शहरातील इतरही अनधिकृत बारवर कारवाई केली जाणार असल्याचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपे यांनी सांगितले आहे.
क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबार धारकांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. मान्य आयुक्तांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे मान्य अतिरिक्त आयुक्त किशोर गौस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, ulhasnagar.